पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी विरुद्ध भाजप संघर्ष कमी होताना दिसत नाहीये. भाजपनं पश्चिम बंगालमधल्या रस्त्यांवर हनुमान चालीसा सुरू केली आहे. तर जय श्रीराम नंतर आता भाजपचं हनुमान चालीसा पठण सुरू झालंय. हावडा इथल्या बालीखाल इथं भाजप कार्यकर्त्यांनी रस्त्यावर हनुमान चालीसा पठण केलं. आमचं हे हनुमान चालीसा आंदोलन सुरूच राहणार असल्याचा निर्धार भाजप कार्यकर्त्यांनी केला आहे. रस्त्यांवर नमाज पठण चालतं, मग हनुमान चालीसा पठण का नाही, असा सवाल भाजप कार्यकर्त्यांनी उपस्थित केला.
राज्य के सभी प्रमुख सड़कों को बंद करके शुक्रवार को डेढ़ डेढ़ घंटा नमाज अदा हो रहा है, जहां बहुत से लोग रोगी मारे जा रहे हैं एम्बुलेंस में, बहुत लोग स्कूल नहीं बच्चे पहुंच पा रहे हैं, बहुत लोग ड्यूटी छूट जा रही उनकी, इस पर कोई सुनवाई नहीं हो रही है। तो जब तक ये शुक्रवार को जारी रहेगा, हम लोग भी हर मंगलवार को जिला में घूम घूम के प्रमुख जो सड़क है, जहां हनुमान जी का मंदिर है, वहां हम लोग हनुमान चालीसा का पाठ करेंगे, क्योंकि कानून में अब्दुल को जितना हक है, ओम को भी उतना ही हक है।
पण थेट या सगळ्याविषयी बोलूया. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्या सोबत आहेत. प्रशांत, हा जो भाजप आणि तृणमूल मधला पश्चिम बंगालमधला संघर्ष आहे तो वाढतच जाताना दिसतोय आणि त्यातला आता पुढचा एक अंक तो म्हणजे हनुमान चालीसा पठणाचा.
हा, बरोबर आहे. ज्या पद्धतीने पश्चिम बंगालमध्ये भारतीय जनता पक्ष विरुद्ध तृणमूल काँग्रेसमध्ये जो संघर्ष सुरू आहे, हा संघर्ष आगामी विधानसभा निवडणुकीपर्यंत सुरू राहणार आहे. कारण की ज्या पद्धतीने लोकसभा निवडणुकीमध्ये अठरा जागांवरती भारतीय जनता पक्षाच्या का उमेदवारांना विजय मिळाला, त्यानंतर या संपूर्ण जय श्रीराम आंदोलन असो किंवा मग आता जे आजपासून सुरू झालेलं हनुमान चालीसा आंदोलन असो, यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये मोठं यश मिळावं यासाठी भारतीय जनता पक्ष प्रयत्न करत आहे. या पद्धतीसोबत दुसरीकडे ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्या आणि तृणमूल काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये वारंवार संघर्ष होत आहे. लोकसभा निवडणुकीच्या सातही टप्प्यांमध्ये संघर्ष झाला, त्यानंतर अजूनही संघर्ष सुरू आहे. त्यामुळे या संघर्षाला पुन्हा एक प्रकारचा धार मिळावी यासाठी हनुमान चालीसाचं आंदोलन सुरू केलं गेलं आहे, असा आरोप तृणमूल काँग्रेसचे कार्यकर्ते करत आहेत. परंतु दुसरीकडे जर बघितलं, राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचे परिस्थितीवर प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहे आणि त्यातून कशा पद्धतीनं ममता बॅनर्जी यांना डॅमेज करता येईल असाच प्रयत्न भारतीय जनता पक्षाचा आहे. पण धार्मिक राजकारणाच्या माध्यमातून सर्वसामान्यांना अडचण निर्माण होऊ नये याची काळजी आता केंद्र सरकार आणि राज्य सरकारने घेण्याची गरज आहे. कारण की ज्या पद्धतीनं रस्त्यावर आता या प्रकारचे आंदोलन होत आहे यामुळे सर्वसामान्य नागरिक बेजार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो यांनी पश्चिम बंगालमधला सर्वसामान्य नागरिक यात पळून जाऊ नये याची काळजी घेण्याची अत्यंत आवश्यकता आहे. स्टुडिओ.
नक्की, धन्यवाद प्रशांत माहिती दिल्याबद्दल.
आपत्कालीन कक्ष नागरिकांच्या सोयीकरता असतो, पण डोंबिवली पालिकेच्या आपत्कालीन कक्षाची रेस्टरूम झालेली आहे. भर दिवसा कर्मचारी झोपा काढतात. डोंबिवलीत विभागीय कार्यालयात हा प्रकार घडलेला आहे आणि तो video व्हायरल झालेला आहे. हाच तो video आहे जो आम्ही तुम्हाला दाखवतोय. टीव्ही चालू आहे, टीव्हीवर मालिका आणि सिनेमा बघितले जातात. भर दिवसा कर्मचारी झोपा काढतात. डोंबिवली विभागातला डोंबिवली विभागीय कार्यालयातला हा प्रकार आहे. काही रिकाम्या दिसतायत खुर्च्या. पालिकेच्या आपत्कालीन कक्षाची ही रेस्टरूम आपण बघतोय. टेबलावर डोकं ठेवून काही लोक झोपलेली बघायला मिळत आहेत. सिरियल आणि सिनेमा सुद्धा बघितले जात आहेत. उल्हासनगरमधील महावितरण कार्यालयासमोर मनसेनं उपोषण सुरू केलंय. वीज पुरवठा वारंवार खंडित होत असल्याच्या निषेधार्थ लाक्षणिक उपोषण करण्यात येत आहे. उल्हासनगर कॅम्प नंबर चार भागात नागरिकांना येणारं वाढीव वीज बिल, लालाचक्की भागातील वीज बिल भरणा केंद्र सुरू करणं यासारख्या विविध समस्या उल्हासनगरवासियांना भेडसावत आहेत. यासंबंधी तक्रार करणाऱ्या नागरिकांना महावितरणकडून उडवाउडवीची उत्तरं मिळत आहेत. या सगळ्या कारणांकरता हे उपोषण सुरू असल्याचं मनसेनं स्पष्ट केलं. लवकरात लवकर या मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन महावितरणकडून देण्यात आलंय. यानंतर महावितरणनं कामात कुचराई केली तर हे उपोषण असं सुरू ठेवू असा इशारा मनसेनं दिलाय. अंबरनाथ तालुक्यातील डबलपाडा नेवाळ या भागात एका घरात अंमली पदार्थांचा साठा असल्याची माहिती गुन्हे अन्वेषण शाखेला मिळाली होती. त्यानुसार सापळा रचून गुलाम खानला अटक करण्यात आली. त्यानं अंमली पदार्थांची विक्री करण्यासाठी साठा केलेले ब्याण्णव हजारांचे अंमली पदार्थ जप्त केलेत.
नाही सर, थांबा, एक साईड आहे अजून.
धक्कादायक म्हणजे मेडिकलमध्ये मिळणाऱ्या कफ सिरपच्या शेकडो बाटल्याही जप्त करण्यात आल्यात. सध्या हे कफ सिरप स्वस्त असल्यानं त्यांचा नशा करण्यासाठी मोठ्या प्रमाणात वापर केला जातो, म्हणून त्यांची देखील विक्री केली जात असल्याचं समोर आलंय. आता या आरोपीनं हे कफ सिरप आणि इतर अंमली पदार्थ कुठून आणले याचा पोलीस तपास करतायत.
नाही सर, थांबा, एक साईड आहे अजून.
या प्रकरणी हिललाईन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि आरोपीला पोलिसांनी न्यायालयात हजरही केलं.